buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा खुर्द येथील तलाठ्याला 8,000ची लाच मागितल्याप्रकरणी शेगाव शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांनी मौजे आसवंद येथील शेतजमीन तक्रारदार यांचा आतेभाऊ यांच्या नावे खरेदी केली असून सदर खरेदीनंतर शेतीचा फेरफार घेऊन सातबारा उतार्यावर तक्रारदार यांच्या आतेभावाचं नाव टाकण्यासाठी आणि खरेदीसाठी मोबदला म्हणून तलाठी जाधव यांनी लाचेची मागणी करत असल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला तक्रारदारानं केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला ही तक्रार प्राप्त होताच त्यानुसार लाच मागणीची 13 मार्च 2024 रोजी पडताळणी कार्यवाही आयोजित केली असता तलाठी जाधव यांनी तक्रारदाराकडे 8,000 रुपयाची लाच मागितल्याचं निष्पन्न झालं. ही रक्कम वाटिका चौक, गौलखेड रोड, शेगाव इथं तात्काळ घेऊन येण्यास सांगितल्याचं पुढे आलंय. परंतु आरोपी तलाठी जाधव याला तक्रारदार यांच्यावर संशय आल्यानं त्यानं लाच रक्कम स्वीकारली नाही. त्यावरून 21 मे 2024 रोजी आरोपी यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध लाच मागणीबाबत पोलीस स्टेशन शेगाव इथं गुन्हा दाखल झालाय.
आज लाचलुचपत प्रतिबंधक विभाग buldhana च्या पथकाने सजा पातुर्डा येथे नेमणुकीस असलेले तलाठी पंजाबराव जाधव यांना लाच मागणीच्या गुन्ह्याच्या संदर्भात ताब्यात घेऊन लाच मागणीचा गुन्हा दाखल करण्यात येत आहे. पंजाबराव जाधव तलाठी यांनी तक्रारदार यांचे आत्तेभाऊ यांच्या नावावर खरेदी केलेली जमिनीची नोंद फेरफार नोंद लावण्यासाठी आणि सदरच्या खरेदीसाठी प्रमाणपत्र दिल्याबाबतचा मोबदला म्हणून सुरुवातीस 20,000 रुपये लाचेची मागणी केली होती आणि यातील 10,000 रुपये लाच रक्कम त्यांनी यापूर्वीच स्वीकारली होती. त्याची स्पष्टोक्ती तशी त्यांनी पडताळणी कारवाई दरम्यान देऊन उर्वरित 10,000पैकी 8,000 रुपये लाचेची रकमेची मागणी त्यांनी केली. सदरचा सापळा लावला असता त्यांना काही संशय आल्यामुळे त्यांनी ती सदरची लाच रक्कम स्वीकारली नाही. यामुळे त्यांच्या विरोधात शेगाव पोलीस ठाणे येथे लाच मागणी संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात येत आहे.